संध्याकाळी छोटीशी भूक तर सगळ्यांनाच लागते, अगदी लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत. त्याच छोट्याशा भुकेसाठी ही सिंपलसी, साधीसी आणि पटकन होणारी रेसिपी आहे. चला तर मग ह्या रेसिपीला सुरू करूया. इथं मी कुकरमध्ये रात्रभर भिजत घातलेले चणे घेतले आहेत. त्यानंतर यामध्ये चणे बुडतील एवढं पाणी टाकून घ्या. त्यानंतर यामध्ये 1.5 चमचा मीठ टाका आणि कुकरचं झाकण लावून याच्या 5 शिट्ट्या काढून चणे हे शिजवून घ्या. 5 शिट्ट्या झाल्यानंतर कुकरची पूर्णपणे वाफ निघू द्या. वाफ निघाल्यानंतर कुकर उघडून बघा, तर बघा या पद्धतीने चणे शिजलेले पाहिजेत. तर इथं चणे पूर्णपणे शिजून तयार झाले आहेत. त्यानंतर एक पॅन घ्या. पॅनमध्ये एक मोठा चमचा तेल टाका. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाका. जिरं टाकून झाल्यानंतर त्यामध्ये शिजवलेले चणे टाकून 2 मिनिटं परतवून घ्या. चणे 2 मिनिटं परतवून झाल्यानंतर त्यामध्ये मसाले ॲड करा. मसाल्यामध्ये इथं 1 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकून 5 मिनिटं हे चणे परत परतवून घ्या. तर इथं आता चणे परतवून झाले आहेत. आता हे चणे एका बाउलमध्ये किंवा एका पसरट भांड्यामध्ये काढून घ्या. त्यानंतर यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा, एक इथं उकळलेला बटाटा घेतलाय, त्याचे काप करून घेतले आहेत. त्यानंतर एक बारीक चिरलेली काकडी, एक बारीक चिरलेला टोमॅटो आणि 2 ते 3 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या टाका. हिरव्या मिरचीची क्वांटिटी तुम्ही वाढवून घेऊ शकतात, तुम्हाला जर जास्त तिखट हवं असेल तर. त्यानंतर यामध्ये 1 चमचा चाट मसाला, चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, 2 चमचे लिंबाचा रस टाकून हे पूर्णपणे असं मिक्स करून घ्या. तर बघा या पद्धतीने सगळं हे मिक्स करून घ्या. तर इथं आपली ही chana aaloo chaat तयार झालेली आहे. झटपट रेसिपी आहे. आजची जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.